म्हणजे सव्वीस जून दोन हजार पंचवीस पूर्व विदर्भ पश्चिम विदर्भमध्ये एक तारखेपर्यंत दररोज भाग बदलत बदलत पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात पण राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की म्हणजे आज म्हणजे सव्वीस जून सत्तावीस जून का हे माझं पाऊस सर्व राहणार आहे म्हणजे परभणी जिल्ह्यात राहणार आहे नांदेड जिल्ह्यात राहणार आहे हिंगोलीकडे राहणार आहे वाशिमकडं राहणार आहे कळमनुरीकडे राहणार आहे यवतमाळ जिल्ह्यात राहणार आहे अकोल्या जिल्ह्यात राहणार आहे बुलढाणा जिल्ह्यात राहणार आहे नागपूर वर्धा भंडारा गोंदियातमध्ये विदर्भात सेगळीकडे पडणार आहे म्हणून हे अंदाज लागतायचे दोन दिवस आज आज जण उद्या दीड दिवस त्याच्यानंतर हे परभणी जिल्ह्यात देखील पाऊस पडणार आहे इकडं जालना जिल्ह्यात देखील राहणार आहे जळगावकडे देखील राहणार आहे म्हणजे आजचा पाऊस हे सर्व राहणार म्हणून हा रा अंदाज लागायचा पण राज्यामध्ये म्हणजे सव्वीस जून ते एक तारखेपर्यंत एक जुलैपर्यंत राज्यात विदर्भ आणि मराठवाड्यातच जरा जास्त पाऊस पडणार आहे सांगायचं झालं तर तुम्हाला सांगतो विदर्भमध्ये सहापास अकरा जिल्ह्यात आणि मराठवाड्यात म्हणजे हे दररोज वेगवेगळ्या भागात पाऊस पडणार आहे एक तारखेपर्यंत म्हणजे सव्वीस सत्तावीस अठ्ठावीस एकोणतीस तीस आणि एक जुलैपर्यंत दररोज वेगवेगळ्या भागात पडणार दुपारपर्यंत ऊन पडणार दुपारच्या लगेच पाऊस येणार म्हणून हे लक्षात येतं सर्व दूर पडणार नाही हे सगळ्यांनी लक्षात द्यायचं नक्त काय झालंय की सगळ्यांची अपेक्षा आहे की सगळीकडे पाऊस पडत सगळीकडे पडणार नाही भाग बदलत कोणाला सोडून देईल आणि ज्याला सोडलं तर त्याला सोडून देखील देणार म्हणून हे लक्षात येतं पण राज्यात सांगायचं झालं तर हे पाऊस म्हणजे आता सव्वीस सत्तावीस म्हणजे सव्वीस सत्तावीसचा पंढरपूरकडे देखील म्हणजे सोलापूर जिल्ह्यात पडणार आहे पंढरपूर राहणार आहे नगर जिल्ह्याला देखील पडणार आहे पण तिकडे आता रिमझिम रिमझिम राहणार थोडी थोडे थेंब येणार आहे जास्त नाही पडणार पण हे लातूर जिल्ह्याला पडणार आहे धाराशिवला देखील आजचा पाऊस पडणार आहे त्याच्यानंतर राज्यात सांगायचं झालं तर पंढरपूर पंढरपूरलामध्ये स पाच आणि सहा तारखेला मग पंढरपूरच्या यात्रेकरूला सत त्यांना पाऊसमध्ये वरून राजे भिजवणार आहे पण हे देखील आता तांदा त्यांनी लक्षात घेतात पण आज आणि उद्या आता म्हणजे आज आहे सव्वीस सत्तावीसला मग आता आज हे पाऊस म्हणतो परभणी जिल्ह्यात सगळीकडे पडणार आहे नांदेडकडे सगळीकडे पडणार आहे हिंगोलीकडे सगळीकडे पडणार आहे यवतमाळ जिल्ह्यात सगळीकडे पडणार आहे हिंगोली वाशिम जिल्ह्यात सगळीकडे पडणार बुलढाण्याकडे पडणार आहे अकोल्याकडे पडणार आहे जालना जिल्हा सगळी गरपणाऱ्या म्हणजे हे सर्व दूरचा पाऊस आजचा आता हे पाऊस सर्व राहणार आहे आणि रिमझिम स्वरूपात राहणार आहे अंदाज आहे आणि बीड जिल्ह्यात मध्ये असं बारीक बारीक थोडं थोडे खिंबत येणार आहे पण थोडा पुन्हा स्पीड थोडी वाढणार आहे पण त्यांना काय होणार दुपारनंतर एकदा ऊन पडत आणि दुपारनंतर तर जोरात पाऊस येणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात त्याच्यानंतर नगर जिल्ह्यात देखील तसंच होणार आहे म्हणजे दुपारनंतर थोडं ऊन पडणार आहे म्हणजे नगर जिल्हा सोलापूर जिल्हा मग सोलापूर कडे पंढरपूर कडे मग हे पाऊस पडणार आहे मग गेला करायला इथं अचानक वातावरणबद्दल जराचं लगेच दिलं जाईल धन्यवाद